सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ताई, एक सर्वसामान्य कार्यकर्ता तर थेट राज्यपालपदी नियुक्ती झालेली आहे नानाची, त्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार?
हे आपल्या म्हणजे फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्हाच नव्हे तर आपल्या संपूर्ण मराठवाड्याचं हे एक सौभाग्य आहे की सर्वोच्चपदी आपल्या येथील आपल्या सर्वसामान्यांमधील एक व्यक्ती आज एवढ्या सर्वोच्च पदावर आज आदरणीय नानांची महामहिम राज्यपाल म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर यासाठी आपल्या सगळ्यांनाच आपलं सगळ्यांचंच ते सौभाग्य आहे. आणि नानांच्या कार्याची सुरुवात जर आपण म्हटलं तर नानांनी जनसंघापासून म्हणजे अक्षरशः सायकलवर नानांनी आपल्या कार्याची सुरुवात केली. आणि नाना म्हणजे की सामान्य याच्यामधून आलेले असल्यामुळे आणि स्वतः शेतकरी असल्यामुळे त्यांना ग्रामीण भागातील संपूर्ण समस्यांची जाण होती. आणि नानांनी निस्वार्थपणाने जे काय आजपर्यंत कार्य केलं, जी काही सेवा दिली, तर ती निस्वार्थपणाने समाजसेवा आदरणीय नानांनी केलेली आहे. आणि त्यांना ह्या सर्व कष्टाची, ह्या काम निस्वार्थपणाने केलेल्या कार्याची पावती आज नानांना मिळालेली आहे. आणि सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा आदरणीय नानांचा दांडगा अनुभव आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नानांनी सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा कार्य केलेलं आहे. आणि आम्हाला या कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, दोन्ही असेल, संभाजीनगर असेल, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समिती, इथे आदरणीय नानांच्या मार्गदर्शनाखाली यावेळेस भारतीय जनता पार्टीचं पॅनल तिथे निवडून आलेलं आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा मार्केट कमिटीचा सुद्धा कारभार चाललेला आहे. आणि जी मार्केट कमिटी शून्यात होती, आज ती मार्केट कमिटी आदरणीय नानांच्या मार्गदर्शनाखाली आज ती मार्केट कमिटी आज नफ्यामध्ये आलेली आहे.